त्याने पा, सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोध केला आता एवढे वर्षे ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली आता ह्यांच्या आई बाप्पा यांना शिकवलं नाहीये तो तो दोष नाहीये नाही ना पण याला धडा शिकवणार आम्ही आर टेलिंग मी दॅट आय नीड टू स्पीक इन मराठी यू मुंबई शुड नो मराठी ऑफ ऑल

कि तुम बॉम्बे जा रहे हो बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो तुम बॉम्बे जा रहे हो मुंबई जा रहे हो तो तुम्हें मराठी आनी चाहिए व्हाट इज दिस व्हाट काइंड ऑफ मेंटेलिटी इज दिस हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलो आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदलीन माझं नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर अध्यक्ष तुम्ही एक दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे विमानातला एक व्हिडिओ आहे विमानामध्ये एक बाई बोलतीये की ए मराठीत बोल आणि तो बाई आहे तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले म्हणजे त्याला ते लोक पाहायला लागली फॉलोअर्स वाढायला लागले ला ला आणि त्याच्यामुळे त्याने सतत व्हिडिओ बनवायला सुरू केली ही ती ताई आहे ताई तुझं नाव काय मुग्धा मुजुमदा ही ही मूळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ती बाई ज्या वेळेला विमानातला प्रवास करत होते झालं असं थोडंसं इन्सिडेंट मी सांगतो त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगेल ही बाई मागच्या सीटवर बसली होती तो खुर्च्या सीटवर बसला होता ती काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्लायरन केली म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे आहे तो तिच्या अंगावर आला तर ती त्याला म्हणाली अरे भाऊ हळूहळू हळू हळू कर असं तिने मराठीत म्हटलं म्हणून मन्द त्याने उठून तिला म्हटलं की मराठी पण क्यू बात कर या आणि हिथून या वादाला सुरू झाली म्हणजे अतिशय सोप्प होतं की त्याने सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोधित केला आता एवढे वर्षी ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली आता ह्यांच्या आई बाप्पाने यांना शिकवला नाही आहे तर तो दोष आमचा नाही आहे ना पण याला धडा शिकवणार आम्ही आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल सा, मॉर्निंग फ्लाईट ती माझी मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया टेल्प मधून तर मी पाठी बसते ते मागे बसते तर मला पूर्ण व्हिडिओ बनवते सगळं सगळं व्हिडिओ बनवते अकोबत नाही कॉन सगळं बनवते म्हणजे नाही किस्सी खूप पता आहे चल बसते तर मला खूप त्रास होईल नाही ग मी झोपते पंधरा मिनिट तो एअरसी मला सांगितलं की ताई तुम्हाला फूड पण देते म्हणजे तुम्ही फूड घ्या मी देतो तुम्हाला तो मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना मला खूप खूप टायर्ड आहे मी सगळे झाले अचानक ते त्यानं पूर्ण सीट रॅकलँट झाले भाऊ भाऊ हळू हळू आता मी सगळं बोली भाऊ हळू हळू जास्ती करू नका बस ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माहीत पण नाही कधी ऑन केला काय केला तर पण परत पर टर्न केला क्या फिर बोल इंग्लिश ने बोला की आपण बोलती तर सिट डाउन आप वीडियो में पूरा है आपने मराठी में क्यों बात किया मैं मुंबई मधु तो मराठी बोला पाई वो है अब मारा खूब गर्व है कि मी मरा बोलते मी पंगाली बंगाल तो पर गेला ना तो बंगाल पर मैं बंगार बना मैडम मराठी नहीं बंगाल बंगाली में बात करो बंगाली में बात करो मी पे वीडियो नहीं बन वीडियो मैं जॉब सोड ली मैं जॉब मेरा इज्जत माथ कॉल बन रेप कॉल आली माला इंस्टा मधु मैं कॉल करते म्हणजे पण बोलली ते पोरगा बोरगा सगळ्या मराठीचं बहुत प्यार आहे ना तेच पण बोलली मला सबके सामने हिंमत आहे तो सामने आके बात कर गिराया जब मैंने इंग्लिश में बोला पिकअप द फूड तू बोलता अरे आहे ना यार मैं यार या रोजचे बोला की खाना उठा हूं। देता मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहे कारण तो सतत व्हिडिओ बनवतात आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिकांडाला काही प्रेम नाहीये त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्यूवर्स वाढत आहेत म्हणून ते करतोय मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलो आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदल माझं दुसरी गोष्ट जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत जेवढे मराठी बोल आहेत आपल्या ते सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा याचा पत्ता शोधून काढा हा आपल्याला हवा आहे जर एखादी बंगालची बाई जर आपल्या प्रे, भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे तिच्या जॉबवर त्रास झाला तिचा वय बघा आता तिने जॉब सोडला त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकाळला थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचा जॉब घालवला त्याने याचा पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे याच्या पाठी हात धुवून लागा एवढंच माझे सर्व मराठी मुलांना विनंती आहे याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनून बसवलं नाही ना तर अविनाश जाधव माझं नाव नाही धन्यवाद